नारायणगाव ही तमाशाची पंढरी आहे. दरवर्षी या ठिकाणी राहोट्या लागतात. यंदाच्या वर्षी त्यांना राहोट्या टाकण्यासाठी जागा उपलब्ध नाही अशी माहिती मिळते.
तमाशा पंढरीच्या रावट्यांसाठी सध्या तरी नारायणगाव आणि परिसरामध्ये कुठली शासकीय जागा किंवा गायरान जागा उपलब्ध नाही की जेणेकरून त्यांना कायमस्वरूपी आपण ते देऊ शकतो. खाजगी ज्या जागा होत्या, आत्तापर्यंत आमची जी जागा होती तर ते डेव्हलपला घेतले, कितीतरी पंधरा वीस वर्ष बिना मोबदला त्यांच्याकडे द्यायचं. नंतर जो तो आता अत्तर बंधूंनी दिली, मग आता इथं नदीच्या कडेला पण फुल फुलसुंदर सगळ्या लोकांनी दिली. आणि जसं गाव डेव्हलप होईल तसं त्यांना जागा ती राहणार नाही. पण तरी यांना आता भविष्यात कुठं आपल्याला जागा करता येईल किंवा त्या जागेमध्ये त्यांचा जो तीन चार महिन्याचा काळ आहे तो राहून ती जागा इतर नऊ महिन्यासाठी काय आपल्याला वापरता येईल याचं नियोजन करणं एक महत्त्वाचं आहे. अजूनही मोठे मोठे प्रकल्प गावाच्या प्रती जर करायचे असतील तर ते कुठे करायचे हा जागेचा तो प्रश्न हा तर तो आहेच आहे. आता ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये पण एक चांगलं नाट्यगृह उभं करायचं, त्यांना विठाबाईंचं नाव द्यायचं, त्यातून हे केलं, ते सगळ्या गोष्टी सांगितल्या गेल्या, पण ते उभं कुठं करणार आहे, त्याला जागा कुठं आहे, का फक्त इलेक्शन पुरतं ते केलं की काय, असा सगळा प्रश्न आहे ना. त्याच्यानंतरही मी पर्यटनाच्या मिटिंगच्या वेळेस जेव्हा ग्रामसेवक ग्रामसेवक आले तेव्हा त्यांना मी विचारलं की अरे हे उभं करायचं आहे, हाय मानस काय चांगलंच आहे, लोक मी पर्यटनातून याला पैसे टाकतो, पण ते जागा कुठे आहेत त्याची निश्चित पाहिजे. ते म्हणले जागा नाही, म्हणून जागा कुठे हे निश्चित नाही. आणि त्यातून वेगळ्या पद्धतीने राजकारण करून लोकांना भुलवायचं काम ह्या माध्यमातून केलं गेलं. आजपर्यंत आम्ही तसं केलं नाही. जे होणार आहे ते होणार सांगितलं, नाही करणार नाही सांगितलं. काम केलं तर लोकांसाठी काम केलं, त्यात राजकारण नको, लोक लोकांना त्रास. पण सातत्याने त्या लोकांना सगळ्यांना वेठीस धरायचं, त्यांना दडपशाहीमधून करायचं, सगळं हे सगळ्या गोष्टी करायचं, जे करणार ते आम्हीच करणार, ही जी भावना आहे ना ही मूळतः चुकीची आहे. इथून पुढं ती होता कामा नाही. समन्वयाची भेट ठेवा. अजूनही काही काम असेल तर मला सांगा, पुढं करा. इलेक्शनला तुम्हाला कोणाचं काम करायचं त्यांचं काम करा, पण ह्या राजकारणापायी गावच्या हिताला बाधा पोचता कामा नये. आणि इथून पुढं जो जो बाधा आणेल त्याचं नाव आणि त्याचे सगळ्या गोष्टी ते उघडकीस केल्याशिवाय राहणार नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.